बायकोचे दिवस भरत आलेले होते. तिला लेबर पेन सुरू झालं म्हणून तिला डिलेव्हरीसाठी हॉस्पिटलला घेऊन आलो. तिला ओटीमध्ये घेतलं. मी बाहेर फेऱ्या मारू लागलो. खूपच टेन्शन आलेलं. सर्व ठीक तर होईल ना? तसं हे हॉस्पिटल फार मोठं आहे. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. ओटी बाहेर फेऱ्या मारता मारता बाजूच्या ओटीमधून एक पेशंट स्ट्रेचरवर बाहेर आणताना दिसलं. डोक्याला पूर्ण बँडेज केलेलं आहे. नक्की काहीतरी मेजर ऑपरेशन झालेलं दिसतंय. मी मनातच म्हणालो. वॉर्डबॉय माझ्या जवळूनच स्ट्रेचर घेऊन जाताना मला पेशंटचा चेहरा ओझरता दिसला. तीच होती का ही? मी माझ्या मनाला प्रश्न विचारत होतो. छे छे, ती नसेल ही. ती तर लग्न करून अमेरिकेत गेलेली ना? मग इथे कशी असेल? माझ्या मनाचं आणि मेंदूचं द्वंद्व सुरू झालं. मन बोलत होतं ते बुद्धीला पटेना. बुद्धीचा विचार मनाला पटेना. मन काही थाऱ्यावर नव्हतं. जाऊया का बघायला? पण कसं वाटेल ते? कोण काय विचार करतील? शा. जाऊ दे, जातोच. परत एकदा स्वतःच्या डोळ्याने खात्री करतोच. मोठी हिंमत एकवटून तिच्या रूममध्ये गेलो. तिचे बाबा बाजूला बसलेले आहेत. म्हणजे तीच आहे ही? मग या अवस्थेत कशी काय? ती माझ्यासोबत कितीही वाईट वागली तरी हे वेडे मन तिला या अवस्थेत बघू शकत नव्हतं. काहीही झालं तरी माझं पहिलं प्रेम आहे ती. जीवापाड प्रेम केलंय मी तिच्यावर. इनफॅक्ट अजूनही मनाच्या एका कोपऱ्यात तिचं ते प्रेम अजूनही जपून ठेवलेलं मी. लग्न केल्यावर बायको आल्यानंतर तिच्यावरचं प्रेम मी मनाच्या एका कोपऱ्यात बंदिस्त करून ठेवलेलं. बायकोवर अन्याय नको व्हायला. बायकोचाही अधिकार आहे माझं प्रेम मिळवण्याचा. बस ठरवलं मग आता तिची आठवणही काढायची नाही. तिची आठवण येऊ नये म्हणून तर मी तेच शहरही सोडलं. या नवीन शहरात येऊन संसार मांडला तरी पण तिला नाही विसरू शकलो. मला आजही आमची ती शेवटची भेट अजूनही लख्ख आठवते. त्याच आमच्या नेहमीच्या बागेत तिनेच कॉल करून मला भेटायला बोलावलेलं. मी तिच्या आवडीचं डेअरी मिल्क सिल्क घेऊन तिला भेटायला गेलेलो. बघतो तर काय, मॅडम माझ्या आधीच हजर. नेहमी उशिरा येणाऱ्या मॅडम आज चक्क लवकर कशा उगवल्या? भेटीसाठी फारच अधीर झाली वाटतं. मी हळूच मागून जाऊन तिला भो केलं, पण नो रिॲक्शन. एरवी मी असं घाबरवल्यावर सरळ मिठीत यायची घाबरून आणि मग मला लटके लटके रागवायचे मी घाबरवलं म्हणून. तिचा चेहरा पण उतरलेला दिसला मला. डोळेही सुजलेले तिचे. काय गं, काय झालं? तब्येत बरी नाही आहे का तुझी? मी तिला विचारलं. नाही, मी बिलकुल ठीक आहे. आता माझी काळजी करायची तुला अजिबात गरज नाही. ती एकदम रुक्षपणे उतरली. सोना, काय झालं? माझं काय चुकलं का? की माझा कसला राग आलाय तुला? सांग राणी.
माझं मन घाबरतंय. काहीतरी विपरीत घडणार आहे असं वाटतंय सारखं. मी बोललो तिला, हे बघ अनय, ही आपली शेवटची भेट आहे असं समज. आणि यापुढे मला भेटायचा, माझ्याशी बोलायचा अजिबात प्रयत्न करू नकोस तू. उर्वी राणी, काय झालंय तुला? तू अशी का बोलतेस? मला काही समजेना. मला काही समजेल असं बोल गं. अनय, मी लग्न करते. बाबांनी चांगलं अमेरिकेतलं स्थळ आणलंय. त्यांना मी पसंत आहे. मी पण माझी पसंती कळवली आहे. पंधरा दिवसातच आमचं लग्न होऊन मी अमेरिकेला निघून जाणार आहे कायमची. तेव्हा आता तू मला विसरून जा. यातच आपलं भलं आहे. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली हे ऐकून. कुणीतरी माझा जीव काढून नेतंय असं वाटलं मला. नको गं सोना, नको अशी थट्टा करूस. तुला माहिती आहे ना, मी कल्पनेतही तुझा विरह सहन नाही करू शकत. अनय, मी बोललेला एकूण एक शब्द खरा आहे. आपण एकत्र न येणं हेच आपलं भविष्य आहे. तू सावर स्वतःला आणि सत्य स्वीकार कर. अगं असं कसं बोलू शकतेस तू? तुझ्या बाबांना तर आपलं नातं मान्य होतं ना? मग अचानक असं काय झालं की त्यांनी दुसरं स्थळ आणलं? Be practical Anay. प्रेम वगैरे असं झूट असतं. पैसा हाच खरा असतो. बाबांनी पण प्रॅक्टिकल विचार केला आणि मलाही तो विचार पटलाय. तू अजून सेटल नाहीयेस. कधी सेटल होशील माहीत नाही. मला अशी भगवान भरोसे लाईफ नाही जगायची आणि तुझ्यासोबत राहून माझी स्वप्ने कधीच पूर्ण होणार नाही. तेव्हा आपण वेगळे झालेलेच योग्य ठरेल आपल्यासाठी. मी किती समजवायचा प्रयत्न केला पण उर्वी बनली नाही. ती तिच्या निर्णयावर ठाम होती. शेवटी ती निघून गेली. मागे वळून एकदाही बघितलं नाही तिने. एवढ्या वर्षाचं प्रेम कशी काय एका क्षणात विसरून गेली उर्वी? तू ती उर्वी नाही आहेस जिच्यावर मी प्रेम केलं होतं. त्यानंतर देखील मी तुला संपर्क करायचा किती प्रयत्न केला, पण तू मला सगळीकडनंच ब्लॉक केलेलंस. तुझ्या घरी पण गेलो होतो, पण तुमच्या शेजाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही अमेरिकेला निघून गेलात. किती सहजपणे तू मला विसरलीस गं. पण मी अजूनही तुला विसरू शकलो नाही. उर्वीच्या बाबांची आणि माझी नजरानजर झाली. अरे अनय, कसा आहेस आणि तू इथे कसा काय? उर्वीच्या बाबांनी मला विचारलं. मी सगळं खरं सांगितलं की बायकोला डिलेव्हरीला घेऊन आलोय. अरे वा, खूप छान वाटलं ऐकून. तू आयुष्यात तिथेच न थांबता पुढे गेलात. उर्वीचे बाबा म्हणाले. उर्वी इथे कशी आणि या अवस्थेत कशी काय? मी विचारले. तू पुढे गेलायस आयुष्यात. आता तुला खरं खरं सांगायला काहीच हरकत नाही. उर्वीचं लग्न झालंच नव्हतं. तिला तर ब्रेन ट्यूमर झालेला. तिच्या हातात फार तर फार दोन वर्ष आयुष्य होतं आणि तिला तुझं आयुष्य तिच्यामुळे खराब करायचं नव्हतं. त्यामुळे तिने ते लग्नाचं नाटक केलं, जेणेकरून तू तिचा राग करावा, आयुष्यात तिच्यासाठी न थांबता पुढे जावं. ती हे जाणून होती की तुला जर खरं खरं समजलं तर तू काही विचार न करता तिची साथ देशील. तिला तुला खुश बघायचं होतं. तुझी खुशी तिच्यासोबत राहण्यात नव्हती, तर तिच्यापासून दूर जाण्यात होती.
कुणी ठरवलं हे की मी तिला सोडून खुश राहिलो असतो? बाबा, ती तर माझा प्राण होती. हो, मग कुणी आपल्या प्राणाशिवाय कसा काय जगू शकतो? खूप वाईट वागली उर्वी माझ्यासोबत. माझं प्रेम कळत होतं तर माझं मन का नाही कळलं तिला? अनय बाळा, कदाचित नियतीच्या मनात हेच होतं, म्हणूनच नियतीने आज तिला तुझ्यापुढे अशा अवस्थेत आणून उभं केलंय. कदाचित नियतीनेच ही तुमची शेवटची भेट नियोजित केली आहे. बेटा, उर्वीच्या हातात वेळ खूप कमी आहे रे. बाबा, उर्वीला शुद्ध येते, मला तिला भेटायचं आहे, तिला जाब विचारायचा आहे. का असा एकतर्फी निर्णय घेतलास? मी जातो तिच्याकडे. उर्वीने डोळे उघडले. डोळे निस्तेज झाले तिचे. तरी पण मला बघून तिच्या चेहऱ्यावर हास्य फुललेलं. तिला बोलायला देखील किती त्रास होतोय. उर्वी, नको बोलू शोना, त्रास होईल तुला. मला सांगितलं बाबांनी सर्व. तू खूप निस्वार्थी प्रेम केलंस ग राणी. मीच तुला ओळखू शकलो नाही ग. तू सांगितलंस आणि मी लगेच विश्वास ठेवला. मीच कमी पडलो ग तुला ओळखायला. माझी उर्वी मला दुखवण्याचा स्वप्नातही विचार करणार नाही. बाबा, उर्वीला काय होतंय? डॉक्टरला बोलवा. तिचा श्वास मंदावतोय. डॉक्टर, डॉक्टर लवकर या. प्लीज बघा ना उर्वी अशी काय करते? तिला चेक केल्यावर डॉक्टर बोलले, शी is no more. नाही, माझी उर्वी अशी मला सोडून जाऊ शकत नाही. मी बाबांना मिठी मारून रडू लागलो. अनय बाळा, कदाचित तुला शेवटचं भेटायची तिची इच्छा होती, ती पूर्ण झाली आणि समाधानाने तिने प्राण सोडलेत. तेवढ्यात सिस्टर आत आली. मिस्टर अनय, अभिनंदन, तुम्हाला मुलगी झाली. बाबा, आपली उर्वी परत आली. आपली उर्वी खरंच परत आली.